सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भाजपला धक्का! माजी नगरसेवक एल.एन. शहा राष्ट्रवादी शरद पवारमध्ये, जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश. आमदार जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत भाजपचे माजी नगरसेवक एल.एन. शहा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे ईश्वरपूर शहराच्या राजकारणात नवा राजकीय समीकरण निर्माण झाल्याची चर्चा सुरू आहे. प्रवेश सोहळ्यात बोलताना आमदार जयंत पाटील म्हणाले, एल.एन. शहा यांनी आज आमच्या पक्षात प्रवेश करून योग्य निर्णय घेतला आहे. शहरात अनेक प्रलंबित समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. शहा यांचा पक्षप्रवेश हा पूर्वीपासूनच अपेक्षित होता, ती इच्छा आज पूर्ण झाली. यावेळी एल.एन. शहा यांनीही आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं, पूर्वी आम्ही आमदार जयंतराव पाटील यांच्यासोबतच काम केलं आहे. मधल्या काळात आम्ही बाहेर असलो तरी त्यांच्याशी आमचे संबंध उत्तम होते. ईश्वरपूर शहराचा सर्वांगीण विकास करण्याची क्षमता फक्त आमदार पाटील यांच्यात आहे. म्हणूनच मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पुढील काळात त्यांच्या नेतृत्वाखालील शहराच्या विकासासाठी काम करणार आहोत. शहा यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेसला ईश्वरपूरमध्ये नवी ताकद मिळाल्याचे पक्ष कार्यकर्त्यातून व्यक्त केलं जात आहे.
एक कुशल नेतृत्व आपल्या तालुक्यात आल्यानंतर पहिलं ते चेअरमन झाल्यावर कारखान्याचे त्या हिरवळीवर हार घालायला मी आणि रमेश पोरवाल पहिला हार घालायला त्यांच्या गळ्यात आम्हीच होतो. त्यामुळे आम्ही आता काही दुसऱ्या घरात आलोय असं काय नाही, आमच्या घरातच आम्ही पुन्हा आलोय. त्यामुळे असं काय आम्हाला वाईट वाटत नाही. जुनं घर सोडलं, पुन्हा गेलेलो नव्या घरात. वाद नव्हते साहेबांच्या बरोबर कधी नाही. आमचे जागेचे वाद झाले पण कधी नाही. साहेबांनी मला प्रयत्न केला, प्रत्येक इलेक्शनला मला त्यांनी सांगितलं की तुम्ही या आमच्याकडे, तुम्ही या ह्याच्यात कशाला राहताय, या या प्रत्येक वेळा सांगितलं. पण आम्ही म्हटलं नाही, ज्या पार्टीची आपण आहे. आता विजय भाऊ इकडे, अशोकदादा इकडे गेले, आम्ही अशोकदादा बरोबर गेलो. पार्टीत ह्याच होतो पण अशोकदादा बरोबर गेलो. अशोकदादावर आमचं प्रेम होतं, त्यांच्या बरोबर आम्ही कायम राहिलो. काल महेश त्यांनी प्रवेश केल्यानंतर आनंद वाटला की ते सुद्धा आपल्या जुन्या घरातच यायला लागले.